जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज 25 डिसेंबर आणि आजच्या दिवशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केले होते. मित्रांनो, मनुस्मृतीमध्ये अस्पृश्य, शूद्र व स्त्रियांबद्दल अन्यायकारक काही कायदे, श्लोक होते आणि या ग्रंथामुळे जातीव्यवस्था, अस्पृश्यता, जातीबंधने बळकट झालेली होती. त्यामुळेच महाड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी सर्वप्रथम मनुस्मृतीचे दहन केले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातील सर्वश्रेष्ठ पुस्तकप्रेमी. अशा या महापुरुषाने एखादे पुस्तक जाळावे याचा अर्थ ते पुस्तक किती विषारी असेल याची कल्पना येते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. हा ऐतिहासिक प्रसंग भारतीय समाजाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. मित्रांनो, या कृतीमागील उद्देश मनुस्मृतीतील अन्यायकारक आणि विषमतेला चालना देणाऱ्या विचारांचा विरोध करणे हा होता. मित्रांनो, मनुस्मृतीचे स्वरूप जर आपण पाहिलं तर मनुस्मृती हे एक प्राचीन हिंदू धर्मग्रंथ असून समाजात वर्णव्यवस्था आणि स्त्री पुरुष असमानता यांना मान्यता देणारी ही घटना होती. मित्रांनो, यामध्ये शूद्रांना कनिष्ठ स्थान दिले गेले, स्त्रियांना स्वातंत्र्याचा अधिकार नाकारला गेला आणि वर्णव्यवस्था आणि अस्पृश्यतेला वैधानिक स्वरूप दिले गेले. मनुस्मृती दहनामागील कारणे काय होती याबद्दल जाणून घेऊया. महिलांविषयी मनुस्मृतीतील काही वचने आपण पाहणार आहोत. पती सदाचार शून्य असो, तो दुसऱ्या बाईवर प्रेम करीत असो, विद्येने तो गुणशून्य असो, तो कसाही असला तरी पत्नीने त्याची देवाप्रमाणे सतत सेवा करावी. पतीची सेवा हेच पत्नीचे व्रत होय, तिचा यज्ञ होय, त्याच्या आज्ञेचं राहणे हाच तिचा स्वर्ग आहे. स्त्रियांनी पहिला पती वारला तरी कधीही दुसरा पती करू नये. स्त्री धर्माप्रमाणे मन, वाणी, देह यांच्याद्वारे जी आपली पतीची कायम सेवा करते तिला स्वर्ग प्राप्त होतो. पहिली पत्नी वारली तर तिचे दहन करून पतीने दुसरे लग्न करावे. पिता, पती, आप्त यांनी स्त्रियांस सर्वदा आपल्या अधीन ठेवावे. सामान्य विषयांमध्ये त्या आसक्त झाल्यास त्यास आपल्यात वश करून घ्यावे. विवाहाच्या पूर्वी पित्याने, त्यानंतर पतीने, म्हातारपणी पुत्राने तिचे रक्षण करावे. सांगायचं तात्पर्य झाले तर कोणतीही स्त्री ही स्वातंत्र्यास पात्र किंवा योग्य नाही. स्त्रीसाठी मद्यपान, दुर्जन समागम, पतीपासून दूर राहणे, इकडे तिकडे भटकणे, अयोग्य वेळी निजणे, दुसऱ्याच्या घरी राहणे हे 6 व्यभिचार दोष आहेत. स्त्रिया सुंदर रूप पाहत नाहीत, त्यांना यौवनावधी वयातील आदर नसतो. पुरुष सुरूप की कुरूप कसाही असला तरी तो पुरुष आहे एवढ्याच कारणाने त्याचा आदर करावा. पुरुषाला पाहिल्याबरोबर संभोगाविषयी अभिलाषा उत्पन्न होणे हा स्त्रीचा स्वभाव असतो. त्या चंचल असतात, त्या स्वभावतः स्नेहशून्य असतात. स्त्रियांना वेदाचा अधिकार नाही, स्मृतीचा अधिकार नाही, धर्माचा अधिकार नाही, त्या धर्मज्ञ बनू शकत नाहीत, त्या अशुभ असतात. असे विचार हे मनुस्मृतीमध्ये स्त्रियांबद्दल होते. अस्पृश्याविषयी मनुस्मृतीतील काही वाईट वचने.
शूद्राने वरिष्ठ तीन वर्णाच्या स्त्रीशी व्यभिचार केला तर त्याचे लिंग विच्छेदन करून त्याची सर्व मालमत्ता जप्त करण्याचा दंडक घालतो. हा अपराध ते स्त्री त्याच्या संरक्षणाखाली ठेवली असता घडला असेल तर त्याला प्राणदंड द्यावा असा उपदेश तो करतो. ब्राह्मण स्त्रीची शूद्रांनी केलेल्या संभोगाबाबत मग तो खुशीचा असो वा नाखुशीचा त्याला प्राणदंड देण्याचा आदेश देतो. या उलट ब्राह्मणाने ब्राह्मण स्त्रीवर बलात्कार केल्यास त्याला 1000 नाणी दंड होई व त्यांनी शूद्र एखाद्या ब्राह्मणाला अपशब्द बोलला तर त्याला शारीरिक दंड दिला जाई व त्याची जीभ छाटून टाकली जाई. मित्रांनो, मनुस्मृती जाळणे म्हणजे केवळ ग्रंथ दहन नव्हते तर भारतीय समाजात समानता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्याची कृती होती. मनुस्मृती दहनाने सामाजिक समतेसाठी लढणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा दिली. हा प्रसंग आपल्या सामाजिक सुधारणेच्या चळवळीतील एक महत्त्वाचा पायाच ठरला आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.